नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाय गोठ्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया. सरकार ग्रामविकास व शेतकऱ्यांसाठी खूप म महत्त्वाच्या योजना राबवत आहे मित्रांनो. त्यातलीच एक योजना आहे गाय गोठ्यांसाठी. सरकार देणार आहे शेतकऱ्यांना आता दोन लाख एकतीस हजार रुपयाचे अनुदान. तर अर्ज कसा करायचा चला पाहूया मित्रांनो. प्रथमतः गायगोठा काय असते पाहूया. गायगोठा अनुदान योजना म्हणजे काय? गायगोठा अनुदान योजना ही सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना गोठा बांधणीसाठी आणि त्यांचे गायपालन व्यवस्थित व स्वच्छ ठेवण्यासाठी आर्थिक मदत केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना गोठा बांधणीसाठी लागणाऱ्या खर्चाचा काही भाग शासनाकडून अनुदान म्हणून मिळतो. तर पहा, गाय गोठा अनुदान योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची मदत काय आहे बघा. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी शरद पवार ग्राम समृद्धी योजना सुरू केली आहे. या योजनेतून पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना मजबूत आणि आधुनिक गोठे बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. कारण पशुपालन हा शेतकऱ्यांचा उत्पन्नाचा महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे सरकारने ही योजना आणली आहे. ही योजना तीन फेब्रुवारी दोन हजार एकवीसपासून सुरू झाली असून शेळीपालन, कुक्कुटपालन आणि इतर प्राण्यांचे पालन करण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी ही योजना आहे. यामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना अधिक चांगल्या सुविधा मिळतील आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. अर्ज कसा करायचा, कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत, सर्व व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर पाहूया. चला, अर्ज करण्यासाठी आवश्यक कोणकोणते कागदपत्रे आहेत बघा. सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, पशुधन प्रमाणपत्र आणि रहिवासी प्रमाणपत्र. तर बघा, मोजके डॉक्युमेंट लागणार आहेत. बघा, तर या योजनेसाठी अर्ज कोण कोण करू शकतात बघा. शेतकरी असणे आवश्यक आहे. त्याच्याकडे स्वतःच्या नावावर जमीन असावी किंवा तो अधिकृत जमीन अस कसत असावा. अर्जदाराकडे पशुपालनाचा काही अनुभव असावा मित्रांनो. ज्यांना काही गाई, म्हशी किंवा इतर जनावरे सांभाळण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी ही योजना उपयुक्त ठरेल. अशाच नवीन नवीन व्हिडिओची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.